सर्वांना श्री स्वामी समर्थ. साथ स्वामीचे या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आज सुरू होतं श्रावण महिना आणि श्रावण महिन्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला माहीतच आहे, श्रावण महिना म्हणजे भक्तीचा आणि आनंदाचा महिना. तर आज आपण बघूया श्रावण महिन्याच्या निमित्तानं की ज्योतिर्लिंगांची थोडीशी माहिती. तर आज पहिला दिवस आहे, तर पहिलं ज्योतिर्लिंग म्हणजे सोमनाथ. तर सोमनाथ ज्योतिर्लिंगाची स्थापना कुणी केली, कशी स्थापना झाली आणि कशामुळं झाली हे थोडक्यात आपण माहिती बघूया. सोमनाथ, सोम म्हणजे चंद्र. तर याची अगोदर आपण थोडी माहिती बघूया की प्रजापती दक्ष दक्ष प्रजापती हे ब्रह्माचा मुलगा होता, जो की ब्रह्माजींना निर्माण केला होता याच्यासाठी की बघण्यासाठी, म्हणजे देखरेख ठेवण्यासाठी, जगाची उत्पत्ती जे करतात दक्ष हे ब्रह्माजींचं काम आहे की जगाची उत्पत्ती करणं. तर त्याची हे बघण्याच्यासाठी, उत्पत्ती केलेल्याची देखरेख बघण्यासाठी, त्यांचं उत्पत्ती करण्यासाठी, त्याला मदत करण्यासाठी म्हणून ब्रह्माजीनं त्यांच्या अंगठ्यामधून दक्ष प्रजापतीची निर्मिती केली होती. तर दक्ष प्रजापती हे विष्णूचे खूप मोठे भक्त होते. तर त्यांना 2 पत्नी होत्या आणि त्यांना 84 मुली होत्या. तर 84 मुली त्याच्यातल्या त्यांनी म्हणजे देवायला दिल्या होत्या. तर त्याच्यातल्या 27 मुली आहेत त्या त्यांनी सोमला म्हणजे की चंद्राला दिलेल्या होत्या. तर चंद्र हा फक्त रोहिणी नावाच्या पत्नीवरच जास्त प्रेम करायचा. म्हणजे त्याला 27 बायका होत्या, तर फक्त रोहिणीवर त्यांचं जास्त प्रेम होतं. तर हे बघून दक्ष प्रजापतींनी त्यांना सांगितलं की जर आपल्याला पत्नी सगळ्यांना समान प्रेम द्यायला पाहिजे, सर्वांना समान वागणूक द्यायला पाहिजे, कारण सगळ्यांची सांभाळण्याची जिम्मेदारी तुमची आहे. जे तुम्हाला 27 बायका आहेत तर त्यांना सगळ्यांना तुम्हाला समानतेनं प्रेम करावं लागेल आणि समानतेनं सांभाळावं लागेल. पण हे चंद्रदेवांनी ऐकलं नाही. तर त्यांना राग येऊन दक्ष प्रजापतीनं चंद्राला शाप दिला की तुम्हाला क्षयरोग होईल. त्या क्षयरोग झाल्याच्या नंतर चंद्र आता हे होऊ लागले, क्षय होऊ लागले, म्हणजे हळूहळू ते म्हणजे याच्यात जाऊ लागले, मरणाच्या अवस्थेत जाऊ लागले हळूहळू. तर अशा याच्यात मग आता सोमांना कसं वाचवायचं, कारण सगळ्या सूर्य जितका महत्त्वाचा आहे पृथ्वीवर तसं चंद्र पण अत्यंत महत्त्वाचा आहे. तर हे करण्यासाठी ते ब्रह्माजीजवळ गेले. मग ब्रह्माजीला त्यांनी विचारलं की आता मी काय करू, मला दक्ष प्रजापतींनी म्हणजे तुमच्याच मुलांनी मला असा असा शाप दिलेला आहे, जे की ते म्हणजे जावाई हो, चंद्र त्या दक्ष प्रजापतीचे जावाई होते, तर अशा शाप दिलेला आहे. तर ब्रह्मदेवाने सांगितलं की तुम्ही महादेवाची तपश्चर्या करा आणि त्यांच्यासमोर महामृत्युंजय मंत्र म्हणा. मग महामृत्युंजय मंत्र म्हणल्याच्या नंतर तुम्हाला जीवन प्रदान होईल परत. महादेव त्याचा काहीतरी म्हणजे विलाज करतील काहीतरी, म्हणजे आता दक्ष प्रजापतीने दिलेला शाप तर खोटा ठरू शकत नाही, पण त्याचा काहीतरी मार्ग निघेल म्हणून त्यांनी त्यांना महादेवाजवळ पाठवलं आणि महादेवाची भक्ती करण्याला सुरुवात केली. म्हणजे ते भक्ती करायला तिथं गेले जिथं की आता सोमनाथ मंदिर आहे, तर तिथं गेले. त्यांनी तिथं बरेच महिने तपश्चर्या केली महामृत्युंजय मंत्राची. मग महामृत्युंजय मंत्राची जप केल्याच्या नंतर तिथं शंकर प्रगट झाले आणि त्यांनी यांना सगळी वार्ता विचारली की काय झालं आहे. तर तेव्हा यांनी सांगितलं चंद्राने की असं असं झालेलं आहे. तर मग महादेवांनी सांगितलं, मी तुमचा पूर्ण शाप वापस घेऊ शकत नाही, कारण हा शाप दक्ष प्रजापतींनी दिलेला आहे. तर त्याच्या दिलेला असल्यामुळे मी पूर्ण घेऊ शकत नाही, पण मी तुम्हाला एक देऊ शकतो की तुम्ही 15 दिवस म्हणजे अमावस्या ते पौर्णिमा चढता क्रम आणि पौर्णिमा ते अमावस्या उतरता क्रम, म्हणजे तुम्ही वाढत जाल आणि 15 दिवस घटत जाल. जसे की शुक्ल पक्षाला वाढत जाणार आणि शुक्ल पक्षाला वाढत जाणार आणि कृष्ण पक्षाला ते घटत जाणार, असा मी तुम्हाला वर देतो. तर तेव्हा महादेवांनी त्यांना वर दिला आणि ते परत म्हणजे त्यांचा क्षय होतोच, मात्र ते वाढत पण जातात, म्हणजे त्यांना जीवनही आहे आणि क्षय पण आहे. त्याच्यामुळं दोन्ही असल्यामुळं जगाच्या कल्याणासाठी चंद्रदेव पण खूप महत्त्वाचे असल्यामुळे ह्या गोष्टी महादेवांनी केल्या आणि त्याच ठिकाणी जे इथं महादेव प्रगट झाले होते. तर हे धन्यवाद व्यक्त करण्यासाठी चंद्रमांनी त्यांना तिथंच तुम्ही स्थापन राहा, जगकल्याणासाठी तुम्ही इथं स्थापन राहा असं विनंती महादेवांना केली आणि मग त्याच ठिकाणी महादेव हे स्थापन झाले लिंगाच्या रूपामध्ये. तर महादेव हे प्रत्येक ठिकाणी लिंगाच्या रूपात असतात, तर ते लिंगाच्या रूपामध्ये तिथं स्थापन झाले आणि त्यांचं सोम म्हणजे चंद्र, चंद्राने तिथं स्थापन केल्यामुळं त्यांचं नाव सोमनाथ असं पडलं. कारण महेश्वर आणि नाथ, हे नाथ म्हणजे की पुरुष, उत्पत्त, जगाचं रक्षण करणारा. तर नाथ म्हणजे सोमांनी स्थापन केलेला नाथ म्हणजे सोमनाथ. तर सोमनाथ महाराज की जय, सोमनाथ भगवान की जय. 12 ज्योतिर्लिंगातला हा पहिला ज्योतिर्लिंग म्हणजे सोमनाथ. जय सोमनाथ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.